Good morning student. आज आपण फोर पॉईंट थ्री उपभोग फल फलन आणि त्याचे प्रकार याविषयी चर्चा करणार आहोत. मागील लेक्चरमध्ये आपण जे एम केन्स यांनी मांडलेला रोजगाराविषयी सिद्धांत याचा आपण अभ्यास केला. आजच्या लेक्चरमध्ये आपण जे एम केन्स यांनी जी उपभोग फलनाची संकल्पना मांडलेली आहे त्याविषयी चर्चा करणार आहोत. जे एम केन्स यांनी उपभोग फलन संकल्पना मांडून अर्थशास्त्रीय विचारामध्ये एक वैचारिक क्रांती घडवून आणलेली आपल्याला दिसून येते. सनातनवादी अर्थशास्त्रज्ञांनी जे उपभोगाविषयी विचार मांडले त्या विचारांना अमान्य करून केन्स यांनी उपभोगासंबंधी जी संकल्पना मांडली त्याला उपभोग फलन किंवा उपभोग प्रवृत्तीची संकल्पना असं म्हटलं जातं. सनातनवादी विचारवंतांनी जी संकल्पना मांडली होती त्या संकल्पनेमध्ये सनातनवाद्यांनी व्याजदरावर उपभोग हा अवलंबून असतो असे स्पष्ट केले होते. व्याजदर व उपभोग यांचा जो परस्पर संबंध आहे तो विरोधी स्वरूपाचा संबंध असतो आणि त्यामुळे व्याजदर व उपभोग यामध्ये विरोधी स्वरूपाचे बदल घडून येतात असे सनातनवादी विचारवंतांचे मत होते. म्हणजेच व्याजदरात वाढ झाल्यास बचत वाढते व उपभोग कमी होतो. याउलट व्याजदर कमी झाल्यास उपभोगात वाढ होऊन बचतही कमी होत असते. हे सनातनवाद्यांचे विचार मात्र केन्सला मान्य नव्हते आणि म्हणून केन्स यांनी या विचारांना विरोध करून त्यांनी ही नवीन संकल्पना मांडलेली आपल्याला दिसून येते. केन्स यांच्या केन्स केन्स यांच्या मते उपभोग हा व्याजदराने प्रभावित होत नसून तो प्रामुख्याने उत्पन्नाच्या पातळीवर अवलंबून असतो. म्हणजेच उपभोगावर व्याजदराचा काही परिणाम होत नाही किंवा व्या उपभोग हा व्याजदरावरून ठरत नाही तर तो उत्पन्नाच्या पातळीवरून निश्चित होत असतो असे मत केन्स यांनी मांडले. केन्स यांनी आपल्या रोजगाराविषयक सिद्धांतामध्ये स्पष्टीकरण देताना उपभोगाचा मानसशास्त्रीय नियम मांडला आणि त्यामध्ये त्यांनी असे मत स्पष्ट केले की विशिष्ट काळामध्ये रोजगार पातळी ही प्रभावी मागणीवरून ठरत असते आणि प्रभावी मागणी ही एकूण उपभोग खर्च व गुंतवणूक खर्च या दोन घटकावर अवलंबून असते. केन्सने या ठिकाणी या सिद्धांतामध्ये उपभोग हा शब्द उपभोग खर्च या अर्थाने वापरलेला आपल्याला दिसून येतो.
उत्पन्नाची विशिष्ट उपभोग पातळी असताना उपभोगावर केला जाणारा खर्च म्हणजेच उपभोग होय. अशा प्रकारची उपभोगाची व्याख्या त्यांनी केलेली आपल्याला दिसून येते. समाजातील सर्व व्यक्ती, कुटुंब व संस्था यांनी उपभोगावर केलेल्या खर्चाची बेरीज म्हणजे एकूण उपभोग खर्च होय आणि हा एकूण उपभोग खर्च प्रामुख्याने समाजाच्या उत्पन्न पातळीवर अवलंबून असतो, अशा प्रकारचे मत त्याने त्यांनी या सिद्धांतामध्ये मांडलेले आपल्याला दिसून येते. यामध्ये आपण उपभोग फलन म्हणजे काय आणि उपभोग प्रवृत्ती याचा अर्थ आपण पाहणार आहोत. उपभोग फलन ही संकल्पना केन्सने सर्वप्रथम व मांडली. उत्पन्न व उपभोग यामधील कार्यात्मक जो संबंध असतो तो संबंधालाच उपभोग फलन असं म्हटलं जाते. केन्सच्या मते उपभोग फलन किंवा उपभोग प्रवृत्ती म्हणजे उत्पन्नाची वेगवेगळी पातळी असताना उपभोगावर होणारा खर्च दाखवणारे पत्रक म्हणजे उपभोग फलन होय. म्हणजेच उत्पन्न आणि उपभोग यांच्यामधील असणारा जो परस्पर संबंध आहे त्याचेच विश्लेषण दाखवणारे जे पत्रक असते किंवा विश्लेषण ज्या पत्रकामध्ये केले जाते त्याला उपभोग फलन असं म्हटलं जात असते. प्राध्यापक कुरी हारा यांनी जी व्याख्या केलेली आहे त्यांच्या मते उपभोग फलन किंवा उपभोग प्रवृत्ती म्हणजे एकूण उपभोग व स्थूल राष्ट्रीय उत्पन्न याती यामधील कार्यात्मक संबंधाला उपभोग फलन असं म्हटलं जातं. अशा प्रकारे या ठिकाणी आपण उपभोग फलनाची ही व्याख्या पाहिली, अर्थ पाहिला. उपभोग फलनाची संकल्पना सूत्ररूपाने केन्स यांनी मांडलेली आपल्याला दिसून येते. यामध्ये त्यांनी सी बरोबर एफ ब्रॅकेटमध्ये वाय अशा प्रकारची या ठिकाणी संकल्पना मांडलेली आहे, सूत्राच्या स्वरूपामध्ये मांडलेली आपल्याला दिसून येते. यामध्ये सी म्हणजे उपभोग, त्यालाच इंग्लिशमध्ये आपण कंझम्पशन असं म्हणतो. वाय बरोबर उत्पन्न, एकूण उत्पन्न आणि एफ बरोबर फलन. म्हणजेच उपभोग हा उत्पन्न पातळीवर अवलंबून असतो. उपभोग हा उत्पन्नाचं फलन असलेला आपल्याला दिसून येतो. केन केन्स यांच्या मते इतर परिस्थिती स्थिर असताना समाजाचा उपभोग खर्च हा समाजाच्या एकूण उत्पन्न पातळीवर अवलंबून असतो आणि हे वरील समीकरणामध्ये स्पष्ट केले आपल्याला दिसून येते. थोडक्यात उपभोग खर्च हे उत्पन्नाचे फल अस फलन असलेले आपल्याला दिसून येते. त्यानंतर केन्स यांनी उपभोग प्रवृत्ती किंवा उपभोग फलनाची ही संकल्पना कोष्टकाच्या आधारे स्पष्ट केली आपल्याला दिसून येते. हे कोष्टक पुढीलप्रमाणे मांडून त्यांनी ही संकल्पना स्पष्ट केली आहे.
त्यामध्ये उत्पन्न पातळी व उपभोगावरील खर्च यातील जो कार्यात्मक किंवा फलनात्मक संबंध आहे तो संबंध दर्शवणाऱ्या कोष्टकास उपभोग प्रवृत्ती कोष्टक असं म्हटले जाते. उपभोग प्रवृत्ती पत्रक हे विशिष्ट उत्पन्न पातळीला लोक उपभोगावर किती खर्च करतात किंवा खर्च करण्यास तयार असतात हे उपभोग प्रवृत्तीवरून किंवा कोष्टकाच्या साहाय्याने स्पष्ट केले जाते किंवा दाखवता येते. एका काल्पनिक उदाहरणाच्या साहाय्याने उत्पन्न पातळीत बदल झाला असता उपभोग खर्चात कसा बदल होतो हे बाजूच्या कोष्टकावरून दर्शवलेले आपल्याला दिसून येते. यामध्ये या कोष्टकामध्ये एका कॉलममध्ये उत्पन्न आणि दुसऱ्या कॉलममध्ये उपभोग दर्शवलेला आहे. या कोष्टकामध्ये उत्पन्न शून्य कोटी रुपये असताना म्हणजे काहीच नसताना उपभोग मात्र पन्नास कोटी असलेले आपल्याला दिसून येतो. त्यानंतर उत्पन्नामध्ये शंभर कोटी, एकशे पन्नास कोटी, दोनशे कोटी, दोनशे पन्नास, तीनशे कोटी अशा प्रकारे वाढ होत गेलेली आहे. आणि दुसऱ्या बाजूला उपभोग जो आहे तो सुद्धा वाढलेला आपल्याला दिसून येतो. उपभोगातही सुद्धा शंभर कोटी, एकशे चाळीस कोटी, एकशे ऐंशी कोटी, एक दोनशे दहा कोटी आणि दोनशे तीस कोटी अशा प्रकारे वाढ झालेली आपल्याला दिसून येते. म्हणजेच उत्पन्नातील वाढीबरोबर या ठिकाणी उपभोगातही वाढ झालेली आपल्याला दिसून येते. सुरुवातीला ज्याप्रमाणे समाजाचे उत्पन्न जसजसे वाढत जाते तसतसा उपभोग खर्चसुद्धा वाढलेला आपल्याला दिसून येतो. परंतु सुरुवातीस समाजाचे उत्पन्न जरी शून्य असले तरी किमान उपभोग खर्च हा सुरूच असतो. तसेच उत्पन्नात ज्या प्रमाणात वाढ होते त्या प्रमाणात उपभोग खर्चातही वाढ झाल्याचे आपल्याला दिसून येत आहे. मात्र ही वाढ उत्पन्नातील वाढीपेक्षा कमी असलेली आपल्याला दिसून येते. म्हणजेच उत्पन्नातील वाढीपेक्षा उत्पन्नातील उपभोगातील वाढ जी आहे ती कमी आहे. जेव्हा उत्पन्न शंभर कोटी रुपयावरून एकशे पन्नास कोटी रुपये असे होते तेव्हा उपभोग मात्र शंभर कोटी रुपयावरून एकशे चाळीस कोटी रुपये होतो. म्हणजेच या ठिकाणी दहा कोटी रुपये उपभोग खर्च हा कमी असलेला आपल्याला दिसून येतो. अशा प्रकारे उत्पन्नातील वाढ पन्नास कोटी रुपयांनी झाली असून उपभोगात मात्र फक्त चाळीस कोटी रुपयांनी वाढ झालेली आपल्याला दिसून येते. अशा प्रकारे जेव्हा उत्पन्नातील वाढ अनुक्रमे दोनशे कोटी रुपये, दोनशे पन्नास कोटी, तीनशे कोटी रुपये असे उत्पन्नात वाढ होत जाते तेव्हा उपभोगात एकशे ऐंशी कोटी रुपये, दोनशे दहा कोटी रुपये, दोनशे तीस कोटी रुपये अशा प्रकारे उपभोगात वाढ होते. म्हणजेच उत्पन्नात प्रत्येक वेळी पन्नास कोटींनी उत्पन्न वाढ वाढ झाली असता किंवा वाढत असताना उपभोगात मात्र चाळीस कोटी रुपये, तीस कोटी रुपये व वीस कोटी रुपये अशा प्रकारे वाढ झालेली आपल्याला दिसून येते. एकूणच उत्पन्नातील वाढीबरोबर उपभोग वाढत असला तरी उपभोगातील वाढ आणि उत्पन्नातील वाढ उपभोगातील वाढ ही उत्पन्नातील वाढीपेक्षा कमी असलेली आपल्याला दिसून येते.
म्हणजेच म्हणून जसजसे उत्पन्न वाढत जाते तसतसे उत्पन्नात उपभोगातही वाढ होत जात असते, परंतु उत्पन्नातील वाढ व उपभोगातील वाढ यामध्ये तफावत वाढत जाते आणि यालाच बचत असं म्हटले जाते म्हटले जाते. हा उत्पन्न आणि उपभोगामधील हा जो फरक आहे किंवा जो बदल झालेला आहे तो बाजूच्या आकृतीमध्ये स्पष्ट केलेला आपल्याला दिसून येतो. या बाजूच्या आकृतीमध्ये अक्ष अक्षावर उत्पन्न दर्शवलेले आहे, अ या अक्षावर एकूण उपभोग दर्शवलेला आपल्याला दिसून येतो. या आकृतीमध्ये अन ही जी रेषा आहे ती रेषा अक्ष अक्षाशी पंचेचाळीस अंशाचा कोन करत आहे. तिच्याद्वारे सर्व उत्पन्न पातळीस सर्वच्या सर्व उत्पन्न उपभोग खर्चासाठी वापरले जात असल्याचे दर्शवलेले आहे. म्हणजेच अन ही रेषा शून्य बचत रेषा आहे. सबिंदूमध्ये उत्पन्न अम म्हणजे शंभर कोटी रुपये व उपभोग खर्चसुद्धा अ क म्हणजे शंभर कोटी रुपये असले आपल्याला दिसून येतो. या ठिकाणी उत्पन्न आणि उपभोग समान असलेला आपल्याला दिसून येतो. पत हा उपभोग फलन वक्र आहे आणि अमवरून यामध्ये अमवरून अम एवढे उत्पन्न वाढले असता उपभोग खर्च अकवरून अक वन एवढा वाढलेला आपल्याला दिसून येतो. म वन म म वनपेक्षा क क वन हे अंतर कमी आहे, म्हणजेच उत्पन्नातील वाढीपेक्षा उपभोग खर्चातील वाढ कमी आहे. आकृतीमध्ये उत्पन्न दोनशे पन्नास कोटी रुपये असताना उपभोग खर्च हा दोनशे दहा कोटी रुपये आहे, म्हणून या ठिकाणी या स्थितीमध्ये चाळीस कोटी रुपयांची बचत झालेली आपल्याला दिसून येते आणि ही बचत ड ड वन या भागाने दर्शवलेली आहे. ज्यावेळी उत्पन्न तीस कोटी रुपये असताना उपभोग खर्च दोनशे ज्यावेळी उत्पन्न जे आहे तीनशे कोटी रुपये असताना उपभोग खर्च दोनशे तीस कोटी रुपये आहे, म्हणजेच या ठिकाणी बचत सत्तर कोटी रुपये झालेली आपल्याला दिसून येते आणि ही बाब ब ब वन या रेषेने दर्शवलेली आहे. उत्पन्नातील वाढीबरोबर अ न आणि प त या दोन वक्रामधील अंतर वाढत जाते आणि हे अंतर म्हणजेच बचत असले आपल्याला दिसून येते. जे उत्पन्न उपभोगावर खर्च केले जात नाही त्याला बचत असले म्हटले जाते. केन्सच्या मते अल्पकाळामध्ये उपभोग प्रवृत्ती ही स्थिर असते. उत्पन्नातील वाढीबरोबर उपभोगातही वाढ होत जाते आणि त्याचबरोबर बचतीमध्येही वाढ होत जाते, परंतु उत्पन्नातील वाढीबरोबर उपभोगामध्ये होणारी वाढ ही कमी असल्याने जी मध्ये अंतर किंवा फरक राहतो त्याला बचत असं म्हटलं जातं आणि ही बचत उत्पन्नातील वाढीबरोबर वाढत जाते. अशा प्रकारे या ठिकाणी उपभोग फलनाची संकल्पना केन्सने या ठिकाणी स्पष्ट केली आपल्याला दिसून येते. त्यानंतर केन्सने उपभोग फलनाचे जे दोन प्रकार स्पष्ट केलेले आहेत किंवा सांगितलेले आहेत ते या ठिकाणी आपण त्याची आपण चर्चा करूया. यामध्ये पहिला प्रकार जो आहे तो म्हणजे सरासरी उपभोग प्रवृत्ती आणि दुसरा प्रकार जो आहे सीमांत उपभोग प्रवृत्ती. यामध्ये सरासरी उपभोग प्रवृत्ती म्हणजे एका विशिष्ट कालखंडामध्ये एकूण उत्पन्नाशी एक असलेले एकूण उपभोग खर्चाचे प्रमाण म्हणजे सरासरी उपभोग प्रवृत्ती होय. त्यालाच इंग्रजीमध्ये ॲव्हरेज प्रोपेन्सिटी टू कंझ्युम असं म्हटलं जात असतं म्हटलं जातं. एकूण उपभोगाचे एकूण उत्पन्नाशी असलेले जे गुण गुणोत्तर आहे किंवा जे सरासरी आहे त्याला सरासरी उपभोग प्रवृत्ती असं म्हटलं जातं. यासाठी एकूण उपभोग खर्चाचा एकूण उत्पन्ना एकूण उपभोग खर्चाने खर्चाला एकूण उत्पन्नाने भागले असता सरासरी उपभोग प्रवृत्ती प्राप्त होत असते किंवा मिळते. आणि ही सरासरी उपभोग प्रवृत्ती सूत्ररूपाने पुढीलप्रमाणे केन्स यांनी स्पष्ट केलेली आहे. यामध्ये जे सूत्र आहे ते म्हणजे सरासरी उपभोग प्रवृत्तीबरोबर एकूण उपभोग खर्च भागिले उत्पन्न एकूण उत्पन्न. या ठिकाणी जे सूत्र मांडलेलं आहे ए पी सी बरोबर सी भागिले वाय, म्हणजेच सी ए पी सी बरोबर ॲव्हरेज प्रोपेन्सिटी टू कंझ्युम आणि सी बरोबर कंझम्पशन आणि वाय बरोबर उत्पन्न. एकूण उपभोग खर्चाला एकूण उत्पन्नाने भागले असता सरासरी प्र उपभोग प्रवृत्ती प्राप्त होत असते किंवा मिळत असते. उदाहरणार्थ समजा समाजाचे उत्पन्न जे एकूण उत्पन्न दोनशे कोटी रुपये असताना समाजाच्या एकूण उपभोग खर्चात उपभोग खर्च एकशे ऐंशी कोटी रुपये आहे, तेव्हा सरासरी उपभोग प्रवृत्ती ही शून्य पॉईंट नऊ इतकी येईल. या ठिकाणी सूत्राचा आधार घेऊन ही सरासरी उपभोग प्रवृत्ती काढलेली आपल्याला दिसून येते. एकशे ऐंशी भागिले दोनशे बरोबर शून्य पॉईंट नऊ इतकी सरासरी प्रवृत्ती आलेली आपल्याला दिसून येते. अशा प्रकारे या ठिकाणी सरासरी प्रवृत्ती उपभोग प्रवृत्ती काढून काढली जात असते. या सरासरी उपभोग प्रवृत्तीचे आपण व्यावहारिक महत्त्व पाहिले ते ते पुढीलप्रमाणे आपल्याला स्पष्ट करता येईल. यामध्ये पहिलं जे महत्त्व आहे ते म्हणजे सरासरी उपभोग प्रवृत्तीवरून समाजाची उपभोग्य वस्तू व सेवांसाठी असणारी एकूण मागणी किती आहे हे समजते. म्हणजे समाजाकडून होणारी एकूण मागणी कशी आहे व आणि ती किती प्रमाणात आहे याची माहिती सरासरी उपभोग प्रवृत्तीने प्राप्त होत असते. दुसरं जे महत्त्व आहे ते म्हणजे सरासरी उपभोग प्रवृत्तीवरून सरासरी बचत प्रवृत्ती समजते. म्हणजे सरासरी उपभोग प्रवृत्ती ही सरासरी बचत प्रवृत्ती काढण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरत असते. त्यानंतर ही दुसरं महत्त्व जे तिसरं जे आहे ते म्हणजे इतर परिस्थितीमध्ये कोणताही बदल न झाल्यास देशातील भांडवली वस्तू व उपभोग्य वस्तूंच्या उद्योगांचा सापेक्ष विकास हा सरासरी उपभोग प्रवृत्ती व सरासरी बचत प्रवृत्तीवर अवलंबून असतो आणि याचे स्पष्टीकरण यावरून होत असते.
त्यानंतर दुसरं जे महत्त्व आहे ते म्हणजे भांडवली वस्तू आणि उपभोगी वस्तूंचे उत्पादन करण्यासाठी जो एकूण उत्पादन खर्च केला जात असतो त्यापैकी उपभोगी वस्तूंची विक्री करून उत्पादन खर्चाचा एकूण किती भाग भरून निघू शकतो हे सरासरी उपभोग प्रवृत्तीतून समजत असते. त्यानंतर औद्योगिकदृष्ट्या प्रगत देशामध्ये सरासरी उपभोग प्रवृत्ती ही सातत्याने कमी होत असते. त्याचबरोबर त्यांची सरासरी प्रवृत्ती बचत प्रवृत्ती ही वाढत असते, अधिक असते, याची आपल्याला माहिती मिळत असते. त्याचबरोबर दुसरं महत्त्व जे आहे ते अविकसित गरीब राष्ट्रामध्ये लोकांची सरासरी बचत प्रवृत्ती ही कमी असते आणि सरासरी उपभोग प्रवृत्ती ही सातत्याने वाढत जाते. अशा प्रकारे आपण हे सरासरी उपभोग प्रवृत्तीचे जे व्यावहारिक महत्त्व आहे ते आपण त्याची विषयी आपण माहिती घेतली. त्यानंतर दुसरा जो मुख्य प्रकार केन्स यांनी उपभोग फलनाचा स्पष्ट केला आहे तो म्हणजे सीमांत उपभोग प्रवृत्ती. त्याच्यामध्ये उत्पन्नात बदल झाल्यास उपभोग खर्चामध्ये जो बदल होतो आणि त्यांच्यामधील जे गुणोत्तर असते त्याला सीमांत उपभोग प्रवृत्ती असं म्हटलं जात असतं. केन्स यांनी जी व्याख्या केलेली आहे, केन्स यांच्या मते उपभोग खर्चातील बदलाचे उत्पन्नातील बदलाशी असलेले जे प्रमाण आहे किंवा जे गुणोत्तर आहे त्याला सीमांत उपभोग प्रवृत्ती असे म्हटले जाते. उपभोग खर्चात होणाऱ्या बदलाला उत्पन्नात होणाऱ्या बदलाने भागले असता सीमांत उपभोग प्रवृत्ती प्राप्त होत असते आणि यासाठी पुढील सूत्राचा वापर केला जातो. हे सूत्र जे आहे ते म्हणजे सीमांत उपभोग प्रवृत्ती बरोबर उपभोग खर्चातील बदल भागिले एकूण उत्पन्नातील बदल. म्हणजेच उत्पन्नातील बदल आणि उपभोगातील उपभोगातील बदल यावरून सीमांत उपभोग प्रवृत्ती आपल्याला काढता येत असते. या ठिकाणी जे सूत्र दिलेले आहे ते म्हणजे एम पी सी बरोबर डेल्टा सी भागिले डेल्टा वाय. यामध्ये डेल्टा हा जे चिन्ह आहे ते बदल दर्शवण्यासाठी स्पष्ट केलेले आहे. सी बरोबर उपभोग आणि वाय बरोबर उत्पन्न. उदाहरणार्थ समजा समाजाचे उत्पन्न दोनशे कोटी रुपयावरून दोनशे पन्नास कोटी रुपयापर्यंत वाढले आणि उपभोग खर्च एकशे ऐंशी कोटी रुपयावरून तो दोनशे दहा कोटी रुपयापर्यंत वाढला असता उत्पन्न सरासरी सीमांत उपभोग प्रवृत्ती ही पुढीलप्रमाणे येईल. म्हणजेच या ठिकाणी उत्पन्नात पन्नास कोटी रुपयांनी वाढ बदल झालेला आहे आणि उपभोगामध्ये उपभोग खर्चामध्ये तीस कोटी रुपयांची वाढ किंवा बदल झालेला आहे. तेव्हा सीमांत उपभोग प्रवृत्ती जी ती येथे पुढीलप्रमाणे येईल. डेल्टा एम पी सी बरोबर डेल्टा सी भागिले डेल्टा वाय बरोबर तीस भागिले पन्नास बरोबर तीन छेद पाच बरोबर शून्य पॉईंट सहा. अशा प्रकारे या ठिकाणी सीमांत उपभोग प्रवृत्ती आपल्याला सूत्राच्या साहाय्याने सुद्धा काढता येत असते. त्यानंतर सीमांत उपभोग प्रवृत्तीचे जे व्यावहारिक महत्त्व आहे ते आपण या ठिकाणी पाहू शकतो. यामध्ये सीमांत उपभोग प्रवृत्ती वरून सीमांत उपभोग प्रवृत्ती जी आहे ती प्राध्यापक जी जे एम केन्स यांनी जो उपभोगासंबंधीचा मानसशास्त्रीय सिद्धांत मांडला त्यामध्ये सीमांत उपभोग प्रवृत्तीवर आधारलेला हा सिद्धांत आहे. केन्सच्या मते व्यक्तीचे खर्चाविषयीचे निर्णय हे त्याच्या मनोप्र प्रवृत्तीवर, मानसिक स्थितीवर अवलंबून असतात आणि या सिद्धा या सिद्धांताचा जो आधार आहे तो म्हणजे सीमांत उपभोग प्रवृत्ती हा आधार असलेला आपल्याला दिसून येतो. थोडक्यात समाजाचे उत्पन्न वाढत असताना समाजाच्या एकूण उपभोगावरील खर्चही वाढत जातो, मात्र उपभोग खर्चातील वाढ ही उत्पन्नात झालेल्या वाढीपेक्षाही कमी असलेली आपल्याला दिसून येते. दुसरं जे महत्त्व आहे ते म्हणजे केन्सच्या मते सीमांत उपभोग प्रवृत्ती ही नेहमी धन असते, परंतु ती एकापेक्षा कमी असते, म्हणजे जास्त असत नाही. तिसरं जे महत्त्व आहे, सीमांत उपभोग प्रवृत्तीची संकल्पना आर्थिक धोरण आखण्यासाठी सरकारला उपयोगी पडत असते. एकूण उत्पन्नातील वाढीचे उपभोग आणि गुंतवणूक यामध्ये कसे प्रकारे विभाजन झालेले आहे हे यावरून समजत असते आणि त्यावरून अपेक्षित उत्पन्न पातळी टिकवण्यासाठी गुंतवणुकीचे नियोजन करता येत असते. त्यानंतर दुसरं जे महत्त्व या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे ते म्हणजे गुंतवणूक गुणकाचे मूल्य काढण्यासाठी सीमांत उपभोग प्रवृत्ती ही संकल्पना उपयुक्त ठरत असते. त्यानंतर पुढचं जे महत्त्व आहे ते म्हणजे केन्सच्या रोजगारविषयक सिद्धांतामध्ये सीमांत प्रवृत्तीला केन्सने अधिक महत्त्व दिलेले आपल्याला दिसून येते. सीमांत उपभोग प्रवृत्तीवरून सीमांत बचत प्रवृत्ती समजत असते. सीमांत बचत प्रवृत्ती ही सीमांत उपभोग प्रवृत्ती वरून निश्चित करता येत असते. त्यानंतर सीमांत उपभोग प्रवृत्ती ही गरिबापेक्षा श्रीमंत लोकांमध्ये कमी असते आणि म्हणून सीमांत उपभोग प्रव उपभोग प्रवृत्ती विकसित देशात कमी व अविकसित देशात अधिक असलेले आपल्याला दिसून येते. बाजूच्या कोष्टकामध्ये जो सीमांत व सरासरी उपभोग प्रवृत्तीचा जो कोष्टक दिलेला आहे त्यामध्ये या दोन्हीमधील जो संबंध आहे तो या ठिकाणी स्पष्ट केलेला आहे. यामध्ये एकूण उत्पन्न आणि एकूण उपभोग खर्च आणि सरासरी उपभोग प्रवृत्ती आणि सीमांत उपभोग प्रवृत्ती स्पष्ट केलेली आहे. सरासरी उपभोग प्रवृत्ती एकूण उत् उपभोगाचे एकूण उत्पन्नाशी असलेले प्रमाण दर्शवते, तर सीमांत उपभोग प्रवृत्ती ए उत्पन्नात बदल झाल्यामुळे उपभोगात झालेला बदल दर्शवत असते. उत्पन्नातील वाढीबरोबर सरासरी उपभोग प्रवृत्ती व सीमांत उपभोग प्रवृत्ती या दोन्हीमध्ये घट होते, परंतु सीमांत उपभोग प्रवृत्ती ही सरासरी उपभोग प्रवृत्तीपेक्षा अधिक वेगाने घटत असते. जेव्हा सीमांत उपभोग प्रवृत्ती कायम असते तेव्हा उपभोग प्रवृत्ती वक्र हा सरळ रेषाच्या स्वरूपामध्ये असलेला आपल्याला दिसून येतो. अशा प्रकारे या ठिकाणी सीमांत उपभोग प्रवृत्ती व सरासरी उपभोग प्रवृत्ती यांच्यामधील जो संबंध आहे या ठिकाणी तो स्पष्ट केलेला आपल्याला दिसून येतो. तर आज आपण या लेक्चरमध्ये फोर पॉईंट थ्री जो आहे तो त्याविषयी आपण चर्चा केली. त्यामध्ये आपण जे एम केन्स यांनी मांडलेली उपभोग फलनाची संकल्पना आणि त्याचे जे दोन मुख्य प्रकार आहेत, सरासरी उपभोग प्रवृत्ती आणि सीमांत उपभोग प्रवृत्ती, याविषयी आपण चर्चा केली. पुढील लेक्चरमध्ये आपण उपभोग प्रवृत्तीवर परिणाम करणारे जे घटक आहेत त्याविषयी चर्चा करणार आहोत.